नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बघा मुंडीचा मुंडीचा बेत केलाय. तर मी मुंडी आणली आणि मस्त अशी स्वच्छ भाजून गहू वगैरे आणली आणि स्वच्छ वगैरे धुवून घेतली. तर त्याच्यासाठी मी काय काय साहित्य वापरले, दोन कांदे, एक टोमॅटो, खडा मसाला, खडा मसाल्यामध्ये दालचिनीचे चार पाच तुकडे, शिवाय लवंग, काळी मिरी, दोन हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि थोडासा खोबऱ्याचा तुकडा. आता खोबऱ्याचा तुकडा म्हणजे आपल्या अंदाजाने, तुम्हाला जास्त हवा असेल तर तुम्ही जास्त वापरू शकता, कमी हवा असेल तर कमी वापरू शकता. पण हे वाटण जे आहे ना खूपच छान लागतं मुंडीसाठी. आणि आम्ही त्याच पद्धतीने आम्ही तिखट वगैरे काही वापरत नाही, मस्त असं छान टेस्टी आणि मुंडी बनवणार आहे. तर आता मी त्याच्यासाठी पहिली फोडणी कशी कशी घातली, तर मी खडे मसाले फोडणीला दिले. त्याच्यानंतर मी कांदा फोडणीला दिला. का कांदा चांगला मऊ झाल्याच्या नंतर हळद मीठ टाकलं आणि त्याच्यानंतर मी मुंडी सोडली. आता मुंडीला पण चांगलं हलवून घेतलं, थोडं बॉईल केलं, म्हणजे एक दोन मिनटं झाकून ठेवायचं मस्तपैकी, त्याला तेल त्याचं तेल सुटलं पाहिजे. ते तेल सुटल्याच्या नंतर जे वाटण आपण केलेलं होतं हिरवं वाटण, कोथिंबीर टाकल्यामुळे ते हिरवं वाटण होतं मस्तपैकी छान असं, आणि ते त्याच्यात ॲड करायचं. पुन्हा आणखीन झाकण देऊन मस्त असं कमी गॅसवरती वाफ द्यायची त्याला. आणि वाफ दिल्याच्या नंतर एक छोटंसं पातेलं भरून एक तांब्यावर पाणी गरम करायचं आणि त्याच्यात ॲड करायचं आणि कुकरला झाकण लावायचं. तर पंचवीस ते तीस शिट्ट्या त्याच्या आपण करायच्या, म्हणजे मस्त असं छानपैकी मऊ आणि मस्त शिजलं जातं. तर आता मी कुकरमध्ये शिजायला तर टाकलेलं आहे, तुम्हाला मी दाखवू शकते. आणि भेजा जो आहे त्या भेजाला पण फक्त मी एक कांदा छोटा आकाराचा घेतला, छोटा म्हणजे मीडियम साईजचा, एक टोमॅटो घेतला. आणखीन जसं आपण भुर्जी बनवतो त्या पद्धतीनेच बनवायचा. त्याच्यासाठी बाकी मी काही टाकलेलं नाही. जे वाटण मी हिरवं वाटण केलं होतं ते दोन छोटे चमचे त्याच्यामध्ये ॲड केले. मग कांदा मऊ झाल्याच्या नंतर टोमॅटो टाकायचा, जशी आपण अंड्याची भुर्जी बनवतो त्याच पद्धतीनं, पण ह्याच्यामध्ये मी लाल तिखट टाकले आणि मुंडीला मात्र मी लाल तिखट टाकत नाही, कारण का आळणी मुंडी खूप छान आणि टेस्टी लागते थंडीतून खायला. तर तुम्हाला कोणाला बनवायची असेल तर ह्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल आणि नक्कीच तुम्ही मला कमेंट कराल की खूपच ताई छान झाली म्हणून. तर आता मी तुम्हाला दाखवते भेजा कसा बनवलाय आणि कुकरच्या शिट्ट्या लावलेल्या आहेत, तर तुम्ही बघू शकता.
तर हा बघा मी भेजा बनवलेला आहे मस्तपैकी असा छान एकदम अंड्याच्या भुर्जीसारखा झालेला आहे. थोडीशी धना पावडर आणि लाल तिखट टाकायचं आणि थोडंसं वाटण टाकायचं, त्याच्यामुळे खूपच छान लागतं. तर नक्की बनवून बघा आणि नक्की खा, खूप छान लागतं. आणि इथे मी कुकरच्या शिट्या करायला घेतलेल्या आहे. आपल्या शिट्या झाल्याच्या नंतर मी तुम्हाला उघडून दाखवते की माझी आळणी मुंडी तयार झालेली. तर तुम्ही नक्कीच बघू शकता. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, फॉलो करा. तर चला आपण आता शिट्ट्या होत आहेत. आता माझ्या एक दहा ते पंधरा झालेले आहेत शिट्ट्या फास्टमध्ये, आता मीडियममध्ये एक चार पाच करते. तर तुम्हाला कसं वाटतं ते नक्की मला कमेंट करा. तर बघा मग आता मित्रांनो मी कुकर थंड करून वर घेतलेला आहे आणि कसं मस्त असं शिजले आहे तुम्ही बघू शकता. बघा किती छान मऊ असा मुंडी शिजलेली आहे. तर आता मस्त आळणी असा गरम गरम सूप म्हणजे आळणी सूप झाला, मुंडी सूप. तर ही रेसिपी कशी वाटली तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि खरोखरच तुम्हाला ही आवडणार आहे आणि ह्या माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा, तुम्हाला आवडणार आणि तुम्ही मला नक्की कमेंट करणार. तर तर हा मुंडीचा पाया मुंडी सूप बघून तुम्हाला नक्कीच तोंडाला पाणी सुटलं असेल तर नक्कीच मला कमेंट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.